चल चल सावकाश चल. काय जरा जास्तच झाली नाही थोडं थोडं सावकाश उघड. हे इथं इथे इथे हा या साव सावकाश सावकाश चालेल.
चल मोरे, चल येतो, चल चल.
हा ए पृथ्वी इकडे इकडे.
हम्म.
ए तुझं घर आहे ना? मी तुला इथं सोडायला आलोय, तू कुठे निघाला?
मा-
काय सुचत नाही.
अरे माझ्याच घरामध्ये मी तुला सोडून चाललो होतो मोरे.
अरे
चल येतो, चल.
ए मी काय म्हणतो ऐक, खूप जास्त जास्त झाले आपल्याला.
हा हा मोरे, हा.
हा बायकोच्या समोर जाऊ नको, मारेल तुला ती.
अरे मोरे, मोरे टेन्शन घेऊ नको.
नाही
तुला मी बायको नाही येणार आहे घरी, बायको नाही म्हणून मी प्यायलो ना.
बायको
तुला माहिती आहे मी बायको, मी तुला माहिती आहे मी मी बायकोला घाबरतो.
इथे हा इथं खिसा. हा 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 हो
कोणाला सांगू नको मी प्यायलेलो आहे.
तूच सांगतोय सारखा मला.
बायको माहिती गेली ना रे माझी, मुलगा जाणार मित्रांसोबत फिरायला, म्हणून मी आज दारू प्यायलो, नाही तर मी नाही पितो दारू मोरे.
हे मस्त. हो व्हेरी. बरं मी येतो काय, माझी बायको वाट बघत असेल, बोंबील तल्ला नाहीत म्हणजे.
चालेल चालेल चालेल.
हा तू लपून राम बायको.
हा हा ऐक मोरे, सांभाळून जा.
हा चल येऊ मग मी. हो
हा हा
मी सांभाळून. अरे मी दारू पिऊन जेव्हा जातो ना तेव्हा व्यवस्थित चालतो, ज्या दिवशी दारू पित नाही तेव्हा मी पडत पडत जातो का नाही. ए माय माय हा हा ते हा आलो.
चल, I love you, I love you More.
चल ओके. हा बाय.
चल बाय बाय.
सोडशील सोडशील तेव्हा जाईन.
सोड जा जा मोरे, जा More.
हा ओके बाय. चल जमाल रे. हा चल bye.
I love you More.
I love you too.
When you come in the bar you bloody own the bar.
चल जाऊ दे, चल मरू दे, मला काय करायचं, मला काय घेणं देणंच नाही याच्याशी. बस.
अरे भाई, अरे ओंकार,
चालेल लवकर यार. चल पटपट चल.
अरे
किती झाले रे? किती आहे?
एकोणपन्नास झाले झाले होते, पन्नास.
एकोणपन्नास, पन्नास, हे तीन, चार,
ए ए अरे यार नाही रे ओंकार, ए अरे यार,
हा हा हा.
ए ओंकार, अरे गोळा आला, काठी टाकून खातो का? एवढं चालायला लावलं यार.
नाही रे, नाही रे.
अरे लिफ्टने यायचं होतं, तू चालत चालत का घेऊन आला?
लिफ्टने नॉर्मल लोक येतात, आपण
हो हो
बर.
चल ते ठीक आहे.
हम्म.
घराची चावी दे, दरवाजा खोलून देतो.
काय रे, आपण टाईट आहे तुला असं वाटतं?
कोण बोललो?
तू बोलला आता की मला चावी दे, मी उघडून देतो दरवाजा. का बोलला? आपण टाईट नाही आहे, आपण चावी काढणार.
अरे चावी काढ ना, चावी काढ.
आपण चावी चावी कुठे आहे रे?
अरे माझ्याकडे नाही.
आणि इथे मागच्या खिशात येडे, ह्याच्यात कुठे हात टाकतोय येडे.
अरे मी नाही शोधली चावी.
चल ये ये घरी ये.
कुठे? काय
अरे घरी ये, आपण दोन दोन पे आपला खंबा आपण कंप्लीट मारू. आपल्या ग्रुपचा हे उसूल आहे खंबा.
<laughs> उसूल आहे.
अरे बापरे.
मी नाही मी नाही मी नाही येणार घरी.
अरे चाल ना.
अरे तुझे पप्पा असतात घरी. मी
अरे येडा आहे का, पप्पा नाही घरी.
नको.
अरे बाबा पप्पा असताना मी असं,
ये ये इकडे इकडे ये.
पप्पा असताना आपण असे जाऊ काय घरी त्यांच्या समोर? मी असं आहे पप्पांसमोर.
अरे तुझा भरवसा नाही भाई, तुझा असेल असं घरी, तुझं सांगता नाही.
येडे ये, चल ना चल ना.
नाही अरे बाईक आणले घरी जायचं.
ए येडे बाईकनी जाऊ नको घरी.
नाही नाही बाईक तुझ्या घराखाली लावली, ऑटोने जाईन मी घरी.
हा हा जा मजा.
तुझ्या घरी ए, मी घाबरतो.
पप्पांना घाबरतोय येड्या, उतरून कशाला जातोय, लिफ्टनी जा ना आता.
हॅलो हो रे, लिफ्टने जातो, गोळा नको.
येडा झालं उगर दरवाजा.
<laughs> म्हणजे
आजपासून मी तुला दर म्हणणार.
अ?
दर लचकी. ए चांगलंय बने, लचकी हा चांगलाय. लचकी.
अरे बापरे. हा? हा हा.
हा
आहे का? वा. आ हा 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 हा.
अरे बापरे.
अरे बाबा अरे
बाय का मजा. हा. <laughs> वा बेबी, वा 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 वा.
काय झालं बाबा?
अरे ओ ओंक्या, अरे ओंक्या, अरे तू घरी येस?
हा तुम्ही पण घरी आहे?
अरे मी घरी.
तुम्ही घरी आहे, मग मी निघतो.
ए नाही ओंक्या बस, ओंक्या ए बस बस बस.
नाही बाबा,
ए बाप कोण आहे?
तुम्ही बाबा.
काय बसतो, चल मी निघतो, चल.
नाही बाबा थांबा, तुम्ही कुठे निघताय?
अरे
तुम्ही थांबा थांबा
अरे न
आउटस्टँडिंग.
थांबा.
हम्म अरे ओंक्या बसलास.
हा
हा. हा. हो हो हो.
बाबा तुम्ही तर इथे होतात ना, कॉर्नर फन्सला होतात ना तुम्ही?
हम्म मला मी मला कोण केलं ना
काय?
कॉन्फरन्सला गेलो ना मी, आणि मग संपली, सगळे बोलले अरे संपली, चला प्यायला बसू.
हा.
मी नाही प्यालो, मग मी नाही प्यालो.
ओ
मी त्यांना बोललो अरे बाबा माझ्या संस्कृतच नाही बसत हे, मी एक सुसंस्कृत माणूस आहे, तर मला दारू नाही आवडत, मी माझ्या घरी जातो, दोन चिकनचे तुकडे मी तोडले ओंक्या, आणि मग मी बाबा बोललो चला आता घरी जाऊया, मग मी घरी आलो.
ओहो.
हा तू पण ओंक्या ट्रेकिंगला जाणार होता असणार रे.
ट्रकिंगला नाही बाबा, ट्रकिंग नाही, ते ह्याला होतो मी गेलेलो, ह्याला गेलो होतो मी, पण तिकडे वर गेलो आणि असा पाऊस पडला,
हम्म
मग सगळ्यांचा मूड झाला, मग सगळ्यांनी असं असं करून असं असं केलं, आणि मग मी म्हटलो मी नाही, मी नाही पिणार. मला पिणार बाबा, मी नाही पिणार, मी नाही. आपल्यावर संस्कार आहे, आपल्याला बटाटा चपातीची भाजी खायची घरी जाऊन.
हम्म हम्म ओंक्या मार्च मध्ये पाऊस कसा पडतो?
मी घरी आलो. हम्म.
पाऊस तर जुनून जुनून ऑगस्टला पडतो की नाही, तर मार्च मध्ये कसा पडतो सांग मला.
मला मला बरोबर आहे बाबा.
हम्म हम्म
पाऊ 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 पा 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 पाऊस जुनून जुनून ऑगस्ट मध्येच पडतो.
हम्म
पण मला असं लक्षात आलं बाबा की रात्रीचे साडेबारा एक दीड वाजता आपल्याला काही जुनून जुनून ऑगस्ट बोलताच येणार नाही.
हम्म
मग मी म्हटलं मार्च.
हे चालेल मला, हे चालेल.
हा बाबा बाबा आता आपण झोपूया.
हा ए बस रे, इकडे ये, ये बस.
हम्म हम्म
आपण एकदम स्पष्ट माणसं सगळी, अख्खे कुटुंबात सगळे स्पष्ट बोलणारे आहेत.
हा
तू बोल स्पष्ट,
स्पर्श उच्चार,
बोल स्पष्ट.
स्पर्श उच्चार, स्पर्श उच्चार काय शब्द आहे.
ओंक्या, तुला स्पष्ट बोलता येत नाहीये.
हम्म.
दारू पिऊन आलायस का? काय विचारतो एक बाप म्हणून मी? दारू पिऊन आलायस का तू?
बाबा एक खरं सांगू का, तुम्हाला पण स्पष्ट उच्चार बोलता येत नाहीये.
बोल.
तुम्ही पण दारू पिऊन आलायत काय बाबा? तुम्ही पण दारू पिऊन आलाय बाबा? तुम्ही पण दारू पिऊन आलेला आहे बाबा?
मला माफ कर ओंक्या,
माझा बाप बेवडा आहे.
मला माफ कर ओंक्या, मला माफ कर. आज एक बाप म्हणून मला माफ कर.
अरे बाबा,
मी रोज नाही पित रे ओंक्या,
What do I know?
मी रोज नाही पित रे ओंक्या.
What do I know? What do I know?
Okay okay okay, मला ताण आहे रे ओंक्या, मला ताण, मला टेन्शन आहे, मला जबाबदाऱ्या आहेत.
काय?
ए गदड्या, मला बोलतो तू का दारू प्यायलास? ओंक्या ओंक्या रडू नको बाबा, ए बेटा रडू नको.
मला तुमचं खूप टेन्शन येतं बाबा.
मला का टेन्शन मला सांग.
तुमचं एवढं वय वाढत चाललंय बाबा. माझ्या लग्नाआधी तुम्ही गचकलात तर मला कसं होणार बाबा?
नको रडू बाळा, नको रडू. मला पण याचं टेन्शन असतं बाळा.
म्हणून तुम्ही पण दारू पिता ना, आपण माझं लग्न लवकरात लवकर लावून टाकू.
चालेल चालेल, आपण तुझं लग्न लवकरात लवकर लावू, पण त्याच्या आधी तू मला वचन दे.
हा हम्म दिलं बाबा.
अरे ऐक ना रे, मला वचन दे की याच्या पुढे तू दारू पिणार नाहीस.
मला मध संकटात टाकलेला आहे.
मला नाही माहिती, मला वचन दे. बाप म्हणून काय मागितलंय मी? दे वचन.
प्रॉमिस बाबा.
My good boy.
बाबा बाबा बाबा, पण मला पण तुम्ही वचन द्या ऐका, माझी वचन ऐका, तुम्ही दारूपासून आज पिणार नाही.
दिलं, चल दिलं, बोल.
अरे बापरे,
मी पडेन लवकर.
दिलं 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 दिलं.
हा दिलं दिलं वचन दिलेलं आहे.
उद्यापासून आपण दारूला हातही लावायचा नाहीये.
ए नाही, सोडू नका, हात सोडू नका.
ये इथे बस.
हा हा हा.
फक्त ओंक्या यार, आता आपण उद्यापासून दारू पिणार नाही आहे ना.
हम्म.
तर एक वन फॉर the road ठेवली होती, तर ती मी संपवू का नाही बेटा तुझ्या परवानगीने?
ह्याला काय अर्थ आहे?
सॉरी बेटा, पण मला संपवावी लागेल.
ठीक आहे, आता तुम्ही तुमची जबाबदारी पार पारा, मी माझी जबाबदारी पार पाडतो.
ओंक्या,
चिडताय का? माझ्या काय माझी आहे.
म्हणजे बापाच्या मांडीला मांडीला लावून तू दारू पितोयस?
बाबा, माझं स्वप्न होतं कधीतरी बाबांबरोबर राहावं.
चालेल चालेल, आजचा फक्त एक दिवस मी तुझं हे स्वप्न पूर्ण करणार आहे.
One and the last.
हा, खायला आण ना काहीतरी. काय
तुम्ही हा तुम्हाला माहिती आहे मम्मी कुठे कुठे काय काय ठेवते.
तुझी आई आहे ना शेजवानची चकली फ्रीजमध्ये प्लॅस्टिकमध्ये गुंडाळून ठेवते. मी आणू आणू हे घे, माझा पण भरा.
आणा आणा, हा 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 ग्लास पण आणा.
हा
मी बुटच नाही काढले आहेत.
ना. आयुष्यभर ए हो गया.
हम्म.
अरे तुझी आई फ्रीजमध्ये बसली आहे.
बाबा, चकली ठेवता ठेवता फ्रीज मध्येच राहिली की काय?
हा
बाबा,
काय रे ओंके, बंद करू फ्रीज?
बाबा बंद करा
आई पुढे आई फ्रीज मधून बाहेर चालत आली. हा. आई चालत आली.
बाबा. आईच्या हातात काय आहे का जरा बघा मागे.
आईच्या हातात.
तुम्हाला काय वाटतं बाबा, आपण पळू शकू?
वा वा, गुड क्वेश्चन. वा.
तुला माहिती आहे आपण काय करू शकतो?
काय करू शकतो?
कुणीतरी म्हणलेलं आहे, दिवीत वशीता प्रसिद्धी तिथे माझे जुळती कर दोन्ही.
काय?
नाही कळलं बाबा.
चुकलो.
काय?